प्रभाग क्रमांक सात जवाहर स्टेडियमच्या गल्ली गल्लीत पाण्याच्या प्रचाराला जोर दिसून येत आहे. जवाहर स्टेडियमचे नागरिक हे पाण्याला आपली पहिली पसंती देत आहे. ब प्रवर्गातून विवेक चुटके, सर्वसाधारण प्रिया शर्मा, ड सर्वसाधारण प्रवर्गातून पुरुषोत्तम बजाज निवडणूक लढत आहे. तीनही उमेदवार सोबत असून विकास कामाचा आराखडा हे जनतेसमोर सादर करत आहे. प्रत्येक आठवड्यात जनता दरबार लावून जनतेच्या समस्येचे निराकरण करण्यात येईल. रस्ते, सीसीटीव्ही सहित सोलर स्ट्रीट तसेच नवा उपकरणांकरिता रोजगाराची हमी देण्यात आली आहे. परिवर्तन आणि विकासाची गंगा जोग स्टेडियममधून वाहेल अशी हमी आमदार रवी राणा यांनी जनतेला दिली आहे. संपूर्णपणे युवा स्वाभिमानचे प्रत्यक्षात कटिबद्ध राहतील असे आश्वासन देत प्रचार रॅली व बूथचे श्रीगणेश करण्यात आले आहे. यावेळी मोठ्या संख्येने समाज बांधव उपस्थित होते.